नमस्कार.
हो, काय भाव मागतायत?
मागू राहिले सव्वा चारशे, चारशे एकतीस, पस्तीस.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमचे आहे पावणे पाचशे, पाचशे पर्यंत. चारशे एकाहत्तर सांगितले मी.
हो, काय भाव मागताय?
हे सेट आहे, यांची मागणी झालेली एक्केचाळीसची.
चारशे एकतीस.
जरा वाढवा, शेतकऱ्याचा दुवा घ्या,
हे आमचे पंजाबवाले, पंजाबवाले पार्टी.
शेतकऱ्याचा दुवा घ्या, शेतकऱ्याचा दुवा घ्या.
आणि खरंच तुम्ही संगमनेर नारायणगावचे जे व्हिडिओ टाकता ना, त्यामुळे एवढी मदत होते ना आम्हाला.
हे आमचे दत्ता भाऊ आहे, घ्या घ्या हे दत्ता भाऊ सगळ्यात टॉपचे व्यापारी,
तिथला लिलाव, तिथलं लेवल बघून आम्ही इथं यांना भाव सांगत असतो.
हिवरगावचे सगळ्यात टॉप व्यापारी.
साहेब करा फायनल.
काय झालंय? फायनल झाले तिथे.
नाही फायनल झाले.
हो, फायनल झाले. ती माझ्याकडेच जाणार ती गाडी.
हो, घेतली का?
गाडी
हो, तुमच्याकडे.
हो, हो, फोनवर सगळे झालेलं
आतापर्यंतचा माल त्यांच्याकच गेलेला, माल त्यांनीच घेतलाय.
अरे अभिनंदन.
असतं, पण मग कसं आहे, थोडा ऍडव्हान्टेज घ्यायचा.
ते आता ऍडव्हान्टेज देणार आहे आपल्याला. धन्यवाद.
काय भाव गेले?
त्यांनी चारशे एक्कावन्न घेतले.
अरे वा, अभिनंदन दोघांनाही धन्यवाद. शेतकऱ्यांचा असाच दुवा घ्या.
आणि व्यापाऱ्यांमुळे शेतकऱ्यांचं कल्याण आहे आणि तुमच्यामुळं खा बर का हो.
आता थोडं करा, पण कमी झाले भाव असलं तुम्ही येते नाही हो. सांगायला अडीचशे रुपये भाव आलो की येते नाही म्हणलं.
कुठून?
दोनशे अडीचशे रुपये भाव आले, तुम्ही येते नाही अशी इंटरव्ह्यू घ्यायला.
अहो आता मी मी नारायणगावहून आलोय.
नाही नाही सांगतो, इंटरव्ह्यू घ्यायला येते नाही.
त्यांना चारशे एक्कावन्न.
जा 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 जा, लवकर जा.
काय मार्केटला काय सूचना?
काही नाही, सगळं व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हा,
आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
हो दाराडे, काय करणार तुम्ही?
बाजारात चांगले माल साडेचार पावणे पाच पर्यंत पण आहे. जे वरून खालून पूर्ण लाल माल, व्ही I P माल साडेचार,
साडेचार पावणे पाच,
वीस अठ्ठेचाळीस
वीस अठ्ठेचाळीस. हा, पण ते पण वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस. आणि साऊ
शाहू पाचशे पर्यंत आहे.
आर्यमान
आर्यमान कलर मध्ये राहिला तर आहे चार पर्यंत, नाही तर मग तीन साडेतीन ते रेग्युलर.
अथर्व आहे का इकडे? नाही.
नाही, अथर्व
नाही, अथर्व नाही.
बासष्ट बेचाळीस
बासष्ट बेचाळीस नाही,
एकशे आठ आहे.
एकशे आठ एकशे आठ आहे.
एकशे आठ आहे.
आणि ते बाजीराव
नाही, बाजीराव
बाजीराव,
नाही नाही, ते
बाजीराव पण नाही.
मस्ताना नाही.
माझी एक माझी एक सूचना आहे मार्केट कमिटीसाठी,
तिकडे वीस अठ्ठेचाळीस जास्त राहतो.
सांगा ना साहेब.
तुमच्यातर्फे जर गेली ती,
शंभर टक्के आपण घोलप साहेबांपर्यंत पोहोचू.
हे बघा, शेतकरी शेतातून माल तोडून इथं घेऊन येतो, शेतकऱ्याला अंदाज नसतो पूर्ण भारतामध्ये आता काय चालू आहे. हा माल महाराष्ट्राच्या बाहेर जातो, तिकडची मंडी काय चालू आहे, कशी आहे, ते ऑनलाईन इथं कुठंतरी स्क्रीन लावून शेतकऱ्यांना त्याचं मार्गदर्शन झालं पाहिजे.
रोजच्या रोज बाजारभाव कळले पाहिजे,
आणि इथं मार्केटमध्ये काय होतं, ज्यावेळेस मार्केटचा टायमिंग दोन वाजताचा आहे, लो शेतकरी बारा वाजेपासून यायला सुरुवात करतात, व्यापारी लोक दोन वाजता लिलाव चालू करत नाही, व्यवहार चालू करती नाही. आणि इथं ज्यावेळेस गर्दी होते ना, त्यावेळेस शेतकरी घाबरून जातो आणि पडीच्या भावामध्ये आपला माल देऊन जातो शेतकरी.
योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे.
योग्य बाजारभाव,
योग्य बाजारभाव
सूचना योग्य आहे,
योग्य वेळेत वेळेत हा वेळेत
मिळायसाठी म्हणजे व्यापाऱ्यांनी माल घेतला पाहिजे वेळेवर, आले आले माल घेतला पाहिजे.
सूचना योग्य आहे, सूचना योग्य आहे, सूचना योग्य आहे.
वेळेत कार्यवाही चालू झाली पाहिजे.
व्यापारी बांधवांनी याबाबतची काळजी घेणं अपेक्षित आहे. हिवरगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये दादा माझ्यावर नाराज आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती बरोबरच सिन्नरच्या टोमॅटो मार्केटमध्ये
इकडे टमाटे.
तो भाऊ जरा रुस रुसलेला आहे, आमच्या रुसलेला आहे.
रुसलेले नाही हो, आम्ही जे ओरिजिनल ते तुम्हाला सांगितलं, बाकी काहीच नाही.
अच्छा, अच्छा, हरकत नाही. तुमच्या सूचनेची नक्की दखल घेऊ. बाजारभाव वाढले पाहिजे. शेतकरी बांधवांना टोमॅटोचे बाजारभाव वाढले पाहिजे अशी अपेक्षा आहे. बाजार वाढले पाहिजे, व्यापाऱ्यांनाही चार पैसे मिळले पाहिजे. नक्कीच नक्कीच.
काढा ना शूटिंग आहे का?
नमस्कार भाऊ, कुठून आले?
नमस्कार, आम्ही इथून सिन्नर तालुका कोमलवाडी गाव आहे आमचं.
आज काय बाजारभाव मिळाला?
आज चारशे, साडेचारशे, तीनशे, अडीचशे.
माल पाहून
एकरी खर्च किती येतो?
माल पाहून भाव.
भाव आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी लय खर्च आहे, दोन लाख रुपये.
एकरी आपली दोन अडीच लाख रुपये खर्च आहे एकरी.
दोन अडीच लाख.
हो.
मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीने फक्त इथं ना सुधारित भाव लावा, भावाचा बोर्ड लावला पाहिजे.
काय फक्त करावा.
वेळेवर मार्केट चालू झालं पाहिजे.
तसं नाशिव नाशिवंत माल आहे,
नाशिकवाणी, हा नाशिकवाणी, नाशिक.
नाशिक हो.
नाशिवंत माल आहे. बाजार कमी जास्त होणार ना.
बाजार कमी जास्त होत राहत.
ते झालं, त्याचं काय अडचण.
सरपंच साहेब काय
नमस्कार, काय नाही.
यंदाचा सीझन कसा गेला?
यंदा सीझन पहिल्यांदा चांगला गेला, नंतर अडचण आता आला असं आहे.
हा, मध्ये लय डाऊन झाला आता, मध्ये मधल्या मधल्या.
अच्छा, आता बाजार थोडे कमी झाले.
आता डबल डबल टिबल बाजार कमी.
नाही नाही, दोन चार दिवसापुरतं अजून कमी होती, आता थोडीशी बरी झाली आज.
दोनशे अडीचशे होते दोन तीन दिवसापूर्वी.
गणपती उत्सव आहे.
हो, गणपती उत्सव त्याच्यानंतर वाढेल का नाही काही?
हो, वाढेल वाढेल.
लालू तू ये इकडून, तू ते सांग आता मुलाखत काही.
लालू ये तू, लालू ये.
भाऊ नमस्कार,
नाही, काय नाही, मग बोला ना.
त्याला लय आठ
तुम्ही कुठले?
पंचवीस एक लाख रुपये टमाटे झाले आतापर्यंत आमच्या
गाव कुठले?
कोमलवाडी.
कोमलवाडी.
टोमॅटोचे किती पैसे झाले यंदा?
झालं ना चाळीस पंचेचाळीस लाख रुपये.
कोमलवाडी गाव, हो,
खरोखर ना?
हो, खरं खरं झालं.
कोमलवाडी गावामधला एक नंबर माणूस आहे हा.
आमच्या
अकरा बिघे तांबटे.
पण हे व्यापारी जमून नाही देत इथे शेतकऱ्यांना.
असे व्यापारी का बरं?
काय माहिती काय होतंय त्यांना.
म्हणजे काय व्यापारी काय करतात?
ऐका,
ते गर्दी होऊन देतात, मग माल घेते.
अशा गर्दी होऊन देतात.
हो, ट्रॅफिक जास्त झाली का मग ते कमी भावात घेतात ना.
हा जा तिकडे हजार दे.
म्हणजे व्यापाऱ्यांनी साखळी केली नाही पाहिजे.
हो, व्यापारी
साखळी नाही केली पाहिजे.
हो, साखळी केली पाहिजे, सगळी एकी आहे त्यांची.
साखळी करत्या व्यापार आणि हा कसं
एकी करते आणि दोन नंतर लिलाव करते ते.
म्हणजे कंडी कंडी करतात, कंडी.
इथं हवा होऊन जात्या व्यापारी, हो कंडी करत्या आणि व्यापारी काय करत्या बारा एक वाजता मार्केट
कंडी करते, एक एकी करते आणि एकी केलं. यांनी मार्केट कमिटीने यांना आहे ना सूचना दिली पाहिजे का माल आले आले बारा वाजता येऊ, एक वाजता येऊ, काय भाग कमी जास्त करा, पण घेत राहा, माल घेत राहा, म्हणजे आवक होणार नाही आणि रस्ते जे लोक होते ते लोक होणार नाही.
बारा वाजता कसं
भाऊ नमस्कार.
हो, त्यांनी बोला.
भाऊ नमस्कार.
अजून एक देते ना.
काय काय विकलं आज?
हा, फुटाणे, शेंगदाणे.
काय काय फुटाणे काय भाव?
दहा दिवस.
दहाचे वीसचे ते दहा वीस.
सोने हिवरगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये दररोज येतात, दररोजचा धंदा किती होतो?
हा, अं, दहा बारा हजार, दहा बारा हजार नाही, हजार पंधराशे,
माल शिल्लक किती राहतो? शिल्लक चार पाचशे राहतो.
चार पाचशे रुपये. बारा.
येते ना.
हे मुलांना तुम्ही कुठून आले?
सहा पंचा.
तालुका सिन्नर.
हां.
का टोमॅटो घेऊन आले?
हा.
कुठली व्हरायटी?
वीस अठ्ठेचाळीस.
काय भाव गेली?
अं, चाळीसशे रुपये.
किती क्षेत्र लागवड होतं?
दीड बिघा.
दीड बिघा म्हणजे
सत्तावीस गुंठे.
सत्तावीस गुंठे. एकरी खर्च किती येतो माहित नाही.
नाही, एवढं नाही.
शाळेला कितवीला आहे?
बागाई पाच बागाई.
बारावी पास. पुढे काय व्हायचं का बारावीला? अशा एकरी खर्च दीड लाख रुपये. आमच्याकडे जुन्नरला तीन साडेतीन लाख रुपये एकरी खर्च येतो.
अच्छा.
टोमॅटोची शेती परवडते?
परवडते ना.
यंदाचा सीझन कसा गेला?
बऱ्यापैकी चांगला गेला.
अच्छा, बऱ्यापैकी गेला. आमच्याकडे मे महिन्यामध्ये पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचे टोमॅटो फेल गेले यावर्षी.
बर.
काय मार्केट कमिटीला काय सूचना इथे?
कृष्णा काय सूचना वगैरे काही नाही तसं, फक्त बाजारभाव स्थिर राहणं पाहिजे आम्हाला.
थोडा नाशिवंत माल आहे, बाजार थोडा कमी जास्त होतो.
हा, जास्त पण नकोय, कमी पण नको, ही तरी स्थिर राहायला पाहिजे चारशे पाचशे.
कमीत कमी बाजार भाव पाचशेच्या पुढे पाहिजे,
हो, चारशे ते पाचशे.
चारशे ते पाचशे. भाऊ नमस्कार हो. केवढ्याला पाणीपुरी? वीस रुपये. वीस रुपये. दिवसभरामध्ये किती सेल होतो?
हजार पंधराशे.
शिल्लक किती राहतात?
सात आठशे.
सात आठशे शिल्लक राहतात. जे व्यवसाय परवडतो. बघा, लोकांनी म्हणजे कुठल्याही व्यवसायाची लाज बाळगू नये. पंधराशे ते दोन हजार रुपये दिवसभरामध्ये पैसे मिळतात, सातशे आठशे रुपये शिल्लक राहत आहेत.
कंपनीत जाण्यापेक्षा ठीक.
खरोखरच आपल्या मराठी बांधवांनी सुद्धा असे प्रयत्न करायला हवेत, परंतु आपल्या मराठी बांधवांना काम करण्याची लाज वाटते आणि त्याच्यामुळे नोकरी मिळत नाही, लग्नाला मुलगी मिळत नाही. शेतकऱ्याच्या मुलाचे तर प्रचंड लग्नापासून हाल आहेत. पस्तीस चाळीस वर्ष जरी झाले तरी मुलगी मिळत नाही, वस्तुस्थिती आहे. कुठल्याही व्यवसायाला लाजलं नाही पाहिजे, हे यांच्याकडनं शिकलं पाहिजे. तुम्ही कुठले आहात?
नेमगावला.
तालुका?
सिन्नर.
कायमस्वरूपी इथेच राहता? मूळ गाव? मूळ मूळ मूळचे कुठले?
हो, पाणीपुरी सगळे सिन्नर तालुका सांगा ना, गुळवंचला येतोय.
मूळचे नाही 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 तुमचं नाही,
नहीं नहीं, बाहर बाहर का गाँव कौन सा तुम्हारा? मेन
युपी. अच्छा, युपी का? बघा, उत्तर प्रदेशामध्ये इथं येऊन धंदे करतायत आणि आपली मराठी माणसं काही काम करत नाही, झोपा काढतायत.
युपी मध्ये येऊन इथे धंदे करता, काही काम करत नाही.
काहीतरी शिकलं पाहिजे. काय भाऊ, तुम्ही काय सूचना कराल?
शंभर टक्के बाहेरचे लोक येऊन आपल्या इथे धंदे करताय आणि आपले लोक काही कामाचे नाही धंदे करायला.
आपण काय करायला पाहिजे मग?
आपण बी धंदे करायला लागेल तेवढे धंदे ना.
अच्छा, लाजलं नाही पाहिजे, यात काय कमीपणा नाही.
काय पाणीपुरी विकायची का? आमच्या शेतीसाठी मालाला भाव भेटला तर आम्ही कशाला पाणीपुरी विकू?
आम्ही फक्त
सगळ्यांना ठीक आहे ना, तर काहींना शेती पण नाही
जे ज्यांनी त्याला देवानी दिलेलं आहे त्याला शेती करायचं, कोणाला काय करायचंय,
ज्यांना शेती त्यांनी ती शेती करावा ना, व्यापाऱ्यांनी चांगला भाव द्यावा.
आणि ज्या ज्यांना शेती करायला आवडत नाही ना त्यांनी थोडस कुठल्याही व्यवसायामध्ये पडलं पाहिजे आणि व्यवसायाची
हम्म हम्म
बाकीच्यांसाठी चाललंय असं, तुमच्यासाठी नाही, बाकीच्यांसाठी चाललंय.
लाज बाळगली नाही पाहिजे, ला कमीपणा नाही बाळगली पाहिजे. शेतीमध्ये कष्ट केले तर पैसे नक्की मिळतात.
नाही हो, आमचे शेतकरी कमी, पुढचा वर्ग जास्त पैसे खातो आमच्यापेक्षा, व्यापारी जास्त पैसे खातो.
असे व्यापारी जास्त पैसे. भाऊ नमस्कार. इथे मार्केट कमिटीमध्ये काय काम करता?
ग्रीसिंग करतो गाड्यांनी.
ग्रीसिंग. दररोज किती गाड्यांना ग्रीसिंग करता?
भेटतात दोन तीनशे रुपये, चारशे रुपये रोज कमवतो.
चार पाचशे रुपये शिल्लक राहतात.
हो.
किती वर्ष व्यवसाय करता?
करतोय तरी पण आता जवळजवळ दोन तीन वर्षापासून करतोय.
मूळ गाव कुठलं?
जळगाव जिल्ह्यातलं.
जळगाव जिल्ह्यातले. इथे राहता कुठे?
वजर.
इतर तरुणांना काय सल्ला?
तरुणांना काय सल्ला, त्यांनी आता ते शिक्षण वगैरे करून.
म्हणजे व्यवसाय करण्याची लाज बाळगू नका, कष्ट करा.
हो, ते तर आहे, व्यवसाय करण्याची लाज नको.
सकाळी किती वाजता येता?
सकाळी सातला.
संध्याकाळी जाता किती वाजता?
सात, सव्वा सात, आठ.
चला, धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
बस झाला आता.
अरे नाव काय नाव तुझं? नाव काय ना?
किराणा.
क्या काम करते इधर?
गिरीश काम.
कितना पैसा मिलता है हर दिन?
तीन चार सौ मीटर.
कितना बचता है?
बच्चा किती आहे शिल्लक? कितना राहत आहे?
किती वाचत आहे तुला पैसे ते सांग.
हा, शंभर दोनशे वाजता ते खर्च करून.
तीनशे वाचत या.
अच्छा ठीक आहे, चलो. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
वडांगळी, सिन्नर, जिल्हा नाशिक.
तालुका सिन्नर. कुठली व्हरायटी विक्रीला आणली?
नाही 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 मी इथं कामाला आहे शेटकडं.
मग इकडे घ्यायला आहे ना टोमॅटो मार्केट कमिटीमध्ये?
हा, नाही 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 शेटकडे कामाला आहे मी.
बरं, काय त्या मार्केट कमिटीबद्दल काय सूचना?
काही नाही, व्यवस्थित आहे आणि शंभर दीडशेने बाजार वाढला आहे.
आज एकोणतीस तारखेला काय बाजारभाव आहे?
आज एकोणतीस, आज ना शंभर दीडशेने वाढला भाव.
किती बाजारभाव मिळाला?
साडेचारशे, पावणे पाचशे. माल पाहुणे, क्वालिटी पाहुणे.
टोमॅटोला कमीत कमी किती बाजारभाव मिळाला तर लॉसमध्ये शेतकरी जात नाही?
कमीत कमी पाचशे, साडेपाचशे, सहाशे.
म्हणजे पाचशे ते सहाशे रुपये बाजारभाव पाहिजे.
हा, मिळालं पाहिजे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
सिन्नर.
सिन्नर. कुठली व्हरायटी विक्रीला आणली?
अरे मान.
अरे मा, काय भाव विक्री झाली?
चारशे.
चारशे रुपये.
हम्म.
परवडतं?
परवडतो ना.
किती एकर लागवड आहे?
साडेतीनशे ते चारशे याच्यातून परवडतं.
किती एकर लागवड आहे?
हां, तर तीन एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च भरपूर येतोय, जवळजवळ ऐंशी हजार रुपये, ऐंशी नव्वद लाख.
ऐंशी फक्त? नाही, आमच्याकडे जुन्नरला तीन साडेतीन लाख रुपये खर्च येतो.
हा, नाही नाही, एक लाख रुपये एकरी.
हो, एकरी.
हे मग तारी बांबून ते धरलं तर भरपूर येतंय तसं.
मग सगळं पकडायचं ना,
सगळं पकडलं तर गंज येते ते दोन अडीच लाख रुपये येते.
असे एवढा खर्च येतो?
हा, नाही नाही,
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
काहीच नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित आहे.
सूचना काहीच नाही.
नाही,
ते हिवरगावची मार्केट कशी आहे?
चांगली आहे, चांगली, एक नंबर आहे, एक नंबर आहे.
हा, एक नंबर आहे.
हा, चांगली.
काय सूचना नाही.
नाही नाही.
काय हो, काय शेठ?
नमस्कार. अहो, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. आम्ही दारंगाव, सिन्नर.
आज टोमॅटो काय भाव विक्री झाली?
साडेचारशे पर्यंत गेलो.
व्हरायटी कुठली?
चारशे एकतीस वीस अठ्ठेचाळीस.
वीस अठ्ठेचाळीस.
हा.
हो.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च येतो ना पन्नास साठ हजार.
पन्नास साठ हजार फक्त?
फक्त म्हणजे काय थोडा झाला का?
अहो, आमच्याकडे जुन्नरला तीन साडेतीन लाख रुपये खर्च येतो.
हा, एकरी मग
नाही, जुन्नर मग आता तिकडे इंडस्ट्री जिरे आहे ना.
कसं आहे, तारा, बाकीचे बांबू,
नाही नाही, आता आप ते सोडून आहे, जुना संच औषधांचा आहे.
नाही नाही, म्हणजे आमचं संचच हे फक्त औषधांचं.
एकत्रित एकत्रित खर्च किती येतो सगळं मिळून?
एक लाख रुपये, एक लाख.
एक लाख रुपये. काय मार्केट कमिटीला काय सूचना?
दीड एक लाख रुपये.
नाही नाही, काय सूचना नाही. खड्डे बिड्डे, रस्ता चांगला आहे इकडं.
हे खड्डे बिड्डे, गाड्या नाही.
गाड्या पलटी होत्या, चांगला रस्ता आहे इकडं.
ही सूचना आहे.
हो.
मार्केट कमिटीने नोंद घेतली पाहिजे.
हो.
हो मग.
घोलप साहेबांना काय सांगायचं? गणेश भोसले साहेबांना, घोलप साहेबांना ओळखी द्या.
घोलप साहेब ओळखी द्या ना आम्हाला, आमचेच माणसं आहे.
मग
आता तुमच्या माणसांनी आता आज असं ऐकायचं का?
मग काय आता ते काय ऐक
ते लक्ष द्याय ना, मार्केटमध्ये आहे ना ते करता द्यायला.
लक्ष दिलं पाहिजे.
मग
मग आमची ओळख आहे म्हणून मग त्यांना वाटलं बुवा हाय घरचेच माणसं आहे, खिशातले माणसं.
आणि त्यांच्याच गावची गाडी पलटी झाली नीड.
ठीक आहे, ते काळजी घेतील.
हा ठीक आहे ठीक आहे.
आपण तुमचा मेसेज त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचू.
चालेल चालेल.
हे मुक्त ॲग्रो.
भाऊ नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. दारंगाव, फरदापूर, सिन्नर तालुका.
आता आपण हिवरगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आहोत. आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
हो आहे ना. हो
टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
आज आहे ना तीनशे चारशे पाचशे पोतं मार्केट.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला काय नाही, रस्तेच बनवायला पाहिजे, गाड्या पलटी होत्या इकडे.
रस्ते बनवले, अशा गाड्या पलट्या. तुम्ही मगाशी जसं म्हणाले तसं.
हो हो कोरड्या वातावरणात काही नाही, पण पाऊस झाले चिखल होतं सर.
तर सभापती गणेश सभापती गणेश घोलप तुमचे मित्र राहिले, काय मित्राला काय सूचना?
हो आहे ना. काय नाही, त्यांनी आता त्यांच्या कार्यकालामध्ये व्यवस्थित कामकाज करून आणि त्यांचं नाव पुढील त्यांच्या वाटचालीसाठी.
कुठल्या पक्षाची सत्ता आहे?
ते पक्षाचे नाही, पण राजाभाऊ वाजेंचे कार्यकर्ते आहे
राजाभाऊ वाजेंचा कुठला पक्ष?
ते, उद्धव ठाकरे शिवसेनेचे.
उद्धव ठाकरे शिवसेना.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणजे मूळ शिवसेना.
हो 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 मूळ म्हणा कशी म्हणा, आता आम्हाला नाही माहिती ते एवढं.
तर बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे मूळ शिवसेना ना.
हा पण मग ते तुम्ही म्हणते आता आम्ही म्हणून नाही चालणार.
नाही नाही, कोणी पण सांगेल ना, काही बारीक शंभर पोरगा पण सांगेल.
मग आहे, मग तुम्ही मला शिवसेनेचेच दिसते उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मी एक बातमीदार आहे, मी एक बातमीदार आहे, माझा त्याचा तेवढा अभ्यास पण आहे ना.
हो हो मग मी तेच म्हणतो ना, मग तुमचा अभ्यास आहे म्हणले तुम्ही सांगताय तर तुमचं ऐकावंच लागणार आम्हाला.
तर शिंदे साहेबांनी शिंदे साहेबांनी शिंदे साहेबांनी जी शिवसेना तयार केली, कोर्टामधनं परमिशन आणली, तो एक तांत्रिक भाग सोडून द्या.
हो
परंतु बाळासाहेबांचा मुलगा उद्धव ठाकरे त्यांची ती शिवसेना आहे.
हो वंशवळीन धरले मग आहे, पण मग बाकीचं मग नाही सांगता येणार आपल्याला.
पण मग भारतामध्ये वंशावळीला नाही ना मान्यता. भारतामध्ये लोकशाही आहे, राजेशाही नाही ना. त्याच्यामुळं शिंदेची शिवसेना म्हणावं लागणार आहे.
काय शिंदे साहेबांबद्दल काय मत?
नाही, चांगलं काम आहे व्यवस्थित त्यांच्या.
चांगला माणूस.
हो, मग मुख्यमंत्री पदावर असताना भरपूर का काम.
ते शिवसेनेतून शिवसेनेतून भाजप सोबत गेले, काय बरोबर चूक?
नाही, बरोबरच आहे ना त्यांच्या भाजपसोबत.
योग्यच.
मग हिंदू राष्ट्रासोबत ते राहणार म्हणल्यावर खूप चांगलं काम राहणार त्यांचं.
काय तुम्हाला काय वाटतं?
नाही आम्हाला काय नाही, एकदम योग्य वाटतं.
आनंदी आनंद आहे.
तुमची भेट झाली एकदम आनंद वाटला. अशीच भेटत राहा आणि अशीच अपडेट देत राहा लोक शेतकऱ्यांना.
आणि आमच्या
चालेल मग काय.
चला जुन्नरला आल्यावर नक्की भेटा, तुम्हाला आमच्यातर्फे जेवण देऊ.
हो भेटू ना, आम्ही देऊ ना जेवण. चला आमच्या का आता तुम्ही.
टोमॅटोची शेती चांगली करा, चार पैसे कमवा.
हा आणि आमच्याकडे टोमॅटो कांदा वगैरे सर्व आहे.
आणि थोडे शेतकऱ्यांचं म्हणा, पो- पो- पोरांच्या लग्नासाठी लक्ष द्या
जो व्यवसाय करता
हो
ना.
जो व्यवसाय करता तो प्रामाणिकपणे करा.
हो नाही तो काही विषय नाही.
लोकां लोकांकडनं वेळच्या वेळी पैसे घ्या.
हो चालेल ना.
भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार, आम्ही बीटसागर.
आता सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीची हे हिवरगावची उपबाजार समिती, इथे टोमॅटोचे लिलाव सुरू होऊन किती वर्ष झाले?
हो, आता तिसरं वर्ष असेल.
काय काय सुविधा इथं कमी आहेत?
इकडं सुविधा पाण्याची, प्यायला पाणी नाही इथं, गाड्या लावायला जागा नाही पावसा पाण्याची, यांच्या लाईन शिस्त नाही राहत मार्केट कमिटीची लाईनच शिस्त नाही मार्केट कमिटी.
म्हणजे प्यायला पाणी नाही, म्हणजे शिस्त नाही, म्हणजे कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित लाईन लावली पाहिजे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली पाहिजे.
लाईन लावले हो, गाड्या मोकळ्या जायला पाहिजे.
दोन, अजून काय?
हो, बाकी पेमेंट रोकडाच आहे.
ठीक आहे, तर पेमेंट थोडंसं पुढे मागे होऊ शकतं.
आणि बाथरूमची सुविधा शेतकऱ्यांसाठी कमीत कमी संपर्क चारी बाजून, स्वच्छालय नाही,
शौचालय नाही का तिथे? शौचालय नाही, मुतारी आहे का?
मुतरी नाही पाहायला.
सभापती कोण आहे माहिती आहे?
सभापती कोण आहे आता नेमके?
तुम्हाला माहित पण नाही.
नाही सभापती काय घेणार आपल्याला ते?
बरं बरं. इथे सचिव कोण आहे माहिती आहे?
हो, हे माहित नाही, फक्त टमाटे विकायचे घरी जायचे.
बरं, इथे ऑफिस कुठे आहे माहिती आहे का?
हाफिस जसे खळे माहिती, हाफिस माहिती आहे आम्हाला.
पण तुम्ही हे जे आता बोलले ना, हे जर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन सांगितलं.
अहो अजून वेळच नाही आली आम्हाला हाफिसची. हाफिसच कोणत्या मार्केटला आता इडं दिसत ना आम्ही मग इडं मी तीन महिन्याहून कांदे विकतो या मार्केटमध्ये.
आज टोमॅटोला काय बाजारभाव मिळाला?
आज टमाट्याला भेटले चारशे एक रुपया.
चारशे एक रुपये.
हो
टोमॅटोला किती रुपये बाजारभाव असला तर टोमॅटो शेती परवडते?
पाहिजे ना, पाचशे ते साडेपाचशेच्या पुढं पाहिजे कमीत कमी.
पाचशे ते साडेपाचशे.
हो हा
यंदाचा सीझन कसा गेला? यंदाचा सीझन कसा गेला? सीझन
सीजन आता स्टार्ट झाला आणि काल पण बाजार पडले ते टमाटे शेतकरी डायरेक्ट आता औषध द्यायची वेळ आली त्यांना.
आपली कुठली व्हरायटी टोमॅटोची?
आपली आर्यमानाने वीससाठी आहे.
वीस अठ्ठेचाळीस.
हो
एकरी खर्च किती येतो?
बाबा सांगा एकरी आपल्याला खर्च किती आला?
म्हणजे तुम्ही टोमॅटो नाही लावली का आपली?
लावेल आम्ही बेगा बरं, आमचा चालू व्हायचा अजून. आता माझा तीस हजार खर्च झाला आता टोटल लढाई.
चालू व्हायचं. बाबा नमस्कार हो.
नमस्कार नमस्कार.
टोमॅटो एकरी खर्च किती येतो?
एकरी साठ सत्तर हजार रुपये खर्च.
कुठली व्हरायटी आपली?
आपली आर्यमानी.
आर्यमानाने एकशे
आतापर्यंत किती क्रेट गेले?
आता एका तिसरा तोड्याचा शंभर एक केले.
टोमॅटोची शेती परवडते?
परवडले भाव असल्यावर परवडते.
परवडते, बरोबर, ठीक आहे.
मी आम.
सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हिवरगाव या ठिकाणी जे टोमॅटो मार्केट आहे, या टोमॅटो मार्केटमध्ये काही सुविधांची वानवा आहे. म्हणजे प्रामुख्याने या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था होणं अपेक्षित आहे, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची योग्य पद्धतीने व्यवस्था व्हावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वाहनं शेतकरी आणतायत ती वाहनं एकसारखी लावली, व्यवस्थित वाहनं लावून घेतली तर शेतकऱ्यांच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळव मिळण्यामध्ये मदत होऊ शकते. या बाजार समितीचे सभापती गणेश घोलप यांचं काम चांगलं राहिलेलं आहे असं शेतकरी बांधव म्हणतायत. घोलप साहेब, आपल्याला विनंती आहे की या ठिकाणी शेतकरी बांधव जे सांगतायत की पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालय असावं, त्याचबरोबर जे मार्केट कमिटीची जी जागा आहे तिथं खूप खाच खळगे आहेत, मुरुमाने तुम्ही पावसाळ्यामध्ये खड्डे बसवता, परंतु पेविंग ब्लॉक म्हणा किंवा सिमेंट कॉन्क्रीटीकरण जर केलं तर हा शेतकऱ्यांचा दुवा आपल्या पाठीशी निश्चित राहील. भविष्य काळामध्ये आपण या संदर्भातलं नियोजन कराल अशीच अपेक्षा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.